वीज चमकणे, पडणे. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन. खालीलप्रमाणे काळजी घ्यावी. 1. दामिनी ॲपचा वापर करा. त्यामुळे किती वेळात वीज कोसळणार आहे याबाबत माहिती मिळेल. 2. आकाशात ढग एकत्र येणे, आकाश गडद होणे, ढगांचा गडगडाट होणे, मानेच्या मागील बाजूस केस उभे राहणे, त्वचेला मुंग्या येणे ही वीज कोसळण्याची लक्षणे आहेत. 3. वादळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यास सर्व विद्युत उपकरणे बंद करा. 4. वीज चमकत असताना विद्युत उपकरणांचे प्लग जोडणी काढून टाका. चार्जर, फोन वा कोणतीही उपकरणे विद्युत तारेने जोडलेली असतील तर ती वापरू नका. 5. वीज चमकत असल्यास मोबाईलचा वापर टाळा. 6. मोकळ्या जागेत असल्यास विजेचे दुर्वाहक असलेल्या वस्तूवर उभे राहावे. 7. विजा चमकणे व गडगडाट सुरू असल्यास खुल्या जागी असाल तर एखाद्या वाहनात किंवा इमारतीत आसरा घ्या. तेही शक्य नसल्यास आपले डोके व कान झाकून जमिनीवर खाली ओणवे बसा, मात्र झोपू नका. 8. उंच झाडे, विजेचे खांब किंवा इतर धातूच्या उंच वस्तू यांच्या खाली जवळ उभे राहू नका, तसेच जलस्रोतांपासून दूर राहा. 9. वीज कोसळण्यामुळे होणारी हानी टाळण्यासाठी घरावर पडू शकतील अशा धोकादायक झाडांची छाटणी करा. 10. घरातल्या विद्युत उपकरणांचे नुकसान टाळण्यासाठी विद्युत सुयोग्य व अर्निंग करून घ्या. 11. धातूच्या वस्तू वापरू नका. विद्युत टेलिफोन लाईन्सपासून दूर राहा. 12. विद्युत दाबात होणाऱ्या अचानक फरकामुळे विद्युत उपकरणे खराब होऊ नयेत यासाठीची संरक्षक उपकरणे, वीज संरक्षक यंत्रणा बसवा. 13. वीज चमकत असताना दारे, खिडक्यांपासून तसेच ओसरी, व्हरांड्यापासून दूर राहा. 14. धातूच्या नळांना स्पर्श करू नका. वाहते पाणी वापरू नका. 15. घराबाहेर असल्यास घराच्या किंवा इमारतीच्या आत जा. मेटल, धातूच्या पत्र्याच्या छताखाली आसरा घेऊ नका, त्यापासून लांब राहा. 16. तुम्ही कार, बस, आच्छादित वाहनात असाल तर त्यातच बसून राहा. काचा व इंजिन बंद करा तसेच धातूच्या वस्तूला स्पर्श करू नका. रिक्षात असाल तर त्वरित बाहेर होऊन सुरक्षित ठिकाणी जा. समूहात असाल तर एकत्रित न राहता वेगवेगळे राहावे. 17. जलतरण तलाव, सरोवरे किंवा छोट्या बोटीत असाल तर पाण्यातून बाहेर या. 18. डोंगराच्या टोकावर, टेकडीवर, खुल्या मैदान किंवा समुद्र किनाऱ्यावर थांबण्याचे टाळा. 19. वीज होऊन बाधित झालेल्या नागरिकांना आवश्यक असल्यास CPR, cardiopulmonary resuscitation म्हणजे हृदय कार्यान्वित करण्याचा उपायाचा अवलंब करा व तात्काळ वैद्यकीय मदत घ्या. 20. पाळीव प्राण्यांना घरा, गोठ्याबाहेर ठेवू नका.